सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्या दूध देणाऱ्या गायी असतात त्या योग्य चारा न मिळाल्यामुळे, त्याचबरोबर आपण त्यांचं काढलेलं दूध व रोज वासरू दूध पिल्यामुळे अशक्त या ठिकाणी होत असतात. म्हणून त्यांना योग्य जो खुराक आहे तो वेळेवर देणे आवश्यक आहे. ही गाय शेवटच्या स्टेपमध्ये अशक्त झाली आहे. यापेक्षा जास्त अशक्त जर झाली तर ती आजारी पडून आपल्याला दवाखाना व इतर मेडिकलचा खर्च या ठिकाणी करावा लागतो. म्हणून अशा वेळेस आपण योग्य ती काळजी घेऊन गायींना व्यवस्थित ट्रीटमेंट करणे व योग्य सकस आहार देणे आवश्यक आहे. थोड्या प्रमाणात सुकलेला चारा व हिरवा चारा देणेसुद्धा आवश्यक आहे. धन्यवाद.